बोला, लाईक करा. जेवण वगैरे झालं का मित्रांनो? काय चाललं काय नाही, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा.
काय चाललं काय नाही मित्रांनो, बोला. शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण झालं का? वरती अकरा मेंबर आलेले. बोला मित्रांनो, बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. जेवण झालं का बोला. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. कुठं बोलता काय बोलता सांगा. जेवण झालं का बोला मित्रांनो. वरती सोळा मेंबर आलेले. लाईक करा, कमेंट करा, काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती बावीस मेंबर आलेले, लाईक केले. कमेंट करा, लाईक करा, काय चाललं काय नाही सांगा. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचं मित्रांनो? बोला काय चाललं काय नाही. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, काय चाललं सांगा. जेवण झालं का मित्रांनो? बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं का? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. आपले पवन कांदे शेतकरी दादा, धन्यवाद धन्यवाद. जेवण झालं का भाऊ? नाही भाऊ, आता जेवायचं आता. तुमचं झालं?
का जेवण? जेवण झालं का पवन भाऊ तुमचं? नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार. लाईक करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. जेवण झालं का भाऊ तुमचं? झालं भाऊ, ओके ओके भाऊ. आता आमचं राहिलं, आता करायचं आता आम्हाला. म्हणलं चला थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला. काय चाललं मग बाकी? वरती नऊ नंबर आलेले. लाईक करा, कमेंट करा. हे बघा आमचा कापूस पवन भाऊ. हे पा कसा हे करून ठेविले. बोला. वरती आठ न आठ नंबर आलेले, पाच लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नाही. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो. बोला. वरती तीन नंबर आलेले आणि पाच लाईक आलेले आहे. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. जेवण झालं नाही सांगा कमेंटमध्ये आम्हाला मित्रांनो. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. बोला, कमेंट करत राहा, लाईक करत राहा. काय चाललं काय नाही सांगा.
बोला, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करत राहा, लाईक करत राहा मित्रांनो. जेवण वगैरे झालं का सगळ्यांचे? लाईक करत राहा मित्रांनो. बोला. बोला मित्रांनो, जेवण वगैरे झालं ना? आता आपली लाईव्ह आता काही वेळामध्ये संपणार आहे. सगळ्यांना माझ्याकडून शुभरात्री आणि घ्या काळजी. जेवण नसेल झालं तर जेवण गिवण करा मित्रांनो. भेटूया उद्या मित्रांनो ह्याच टायमाला. धन्यवाद. बोला सर्वांनी. जय जवान जय किसान. शुभरात्री. Good night.